नागोठण्यामध्ये श्री जोगेश्वरी मर्चंट सहकारी पतसंस्थेची सव्वीसावी वार्षिक सभा उत्साहात संपन्न झाली आहे. यामध्ये सभासदांना दहा टक्के लाभांश जाहीर करण्यात आला आहे. नावाजलेल्या नागोठण्यातील श्री जोगेश्वरी मर्चंट सहकारी पतसंस्थेची ही सव्वीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा शिवगणेश सभागृहामध्ये सात सप्टेंबर रोजी सायंकाळी उत्साहात संपन्न झाली आहे. यावेळी संस्थेचे अध्यक्ष किशोर जैन यांनी सभासदांना दहा टक्के लाभांश जाहीर केला आहे. तर या संस्थेचे उपाध्यक्ष प्रकाश जैन आणि नागोठण्याचे सरपंच सुप्रिया महाडिक, शिवसेना नागोठणे विभाग प्रमुख संजय भोसले, पतसंस्थेचे सचिव संजय काकडे आणि सर्व संचालक व सभासद यावेळेस बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी सभासदांच्या गुणवंत मुलांचा व अन्य मान्यवरांचा सत्कार करण्यात आलाय. तर ग्रामदेवता श्री जोगेश्वरी मातेच्या नावाने ही पतसंस्था असल्याने संस्थेमध्ये कोणतेही वाद नाही, निवडणूक बिनविरोध होते, तसंच राजकारणातही आम्हाला यश मिळत आहे आणि पतसंस्थेच्या संचालकांनी कधीच चुकीच्या लोकांना कर्ज देण्यासाठी शिफारस केली नाही आहे. हातावर कमवणाऱ्या लोकांना पन्नास लाख कर्ज देणाऱ्या बँकांची गरज नसते. त्यांना पंचवीस पन्नास हजार तातडीचे कर्ज देणाऱ्या पतसंस्थेची गरज आम्ही पूर्ण केली असून सर्वसामान्यांना उभे करणे हेच श्री जोगेश्वरी पतसंस्थेचे ध्येय असल्याचं प्रतिपादन संस्थेचे अध्यक्ष किशोर जैन यांनी केलं आहे.